दिग्रसमधील अनधिकृत लेआऊटमधील प्लॉटधारकांना अन्याय होऊ देणार नाही, पालकमंत्री संजय राठोड यांची ग्वाही. दोषी लेआऊट मालक व अधिकारी कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करणार. दिग्रस शहरातील आरक्षित आणि ग्रीन झोनमधील नऊ अनधिकृत लेआऊटची मान्यता रद्द झाल्यानंतर नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. या प्रकरणी आता विशेष तपासणी पथक एसआयटीतर्फे चौकशी सुरू आहे. या प्रकरणात सर्वसामान्य नागरिकांची फसवणूक करणाऱ्या लेआऊटधारकांवर नियमाप्रमाणे कारवाई होईलच. या लेआऊटमध्ये प्लॉट खरेदी केलेल्या, घर बांधून राहायला गेलेल्या नागरिकांनी घाबरून जाऊ नये, असे आवाहन राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री तथा यवतमाळचे पालकमंत्री संजय राठोड यांनी केले आहे. दिग्रसमधील अनधिकृत लेआऊटचा मुद्दा विधिमंडळात उपस्थित झाल्यानंतर राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या प्रकरणी एसआयटी चौकशीची घोषणा करून नगर परिषदेच्या दोन अधिकाऱ्यांना निलंबितही केले. या प्रकरणी चौकशीनंतर नऊ लेआऊटची मान्यता रद्द करण्यात आल्याने या लेआऊटमध्ये आपल्या आयुष्याची जमापुंजी देऊन प्लॉट खरेदी करणाऱ्या प्लॉटधारकांना मोठा धक्का बसला आहे. अनेकांनी या प्रकरणी न्याय मिळावा म्हणून दिग्रसचे आमदार तथा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांची भेट घेऊन मदतीची मागणी केली. त्यावेळी पालकमंत्री संजय राठोड यांनी हे प्रकरण चौकशीत आहे. प्रकरणाची व्याप्ती मोठी आहे. या प्रकरणात सामान्य नागरिकांची फसवणूक करणाऱ्या लेआऊट धारकावर कठोर कारवाई केली जाईल, असे सांगितले. या प्रकरणात दोषी असलेले लेआऊट मालक, महसूल, नगर परिषद, भूमी अभिलेख, नगर रचना आदी विभागातील दोषी अधिकारी कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल, असे स्पष्ट केले. मात्र या लेआऊटमध्ये घर बांधण्याचे स्वप्न उराशी बाळगून प्लॉट खरेदी करणाऱ्या सर्वसामान्य प्लॉटधारकांवर अन्याय होऊ देणार नाही, अशी ग्वाही यावेळी पालकमंत्री संजय राठोड यांनी दिली. या लेआऊटमधील प्लॉटधारक ज्यांनी घरे बांधली अशा नागरिकांना घाबरण्याचे कारण नाही. या सर्वांच्या पाठीशी आपण स्वतः उभे राहू, असे ना. संजय राठोड म्हणाले. या प्लॉटधारकांना दिलासा मिळवून देण्यासाठी शासन स्तरावर अभ्यास व पाठपुरावा आपण स्वतः करू, मात्र या दोषी असलेले लेआऊटधारक आणि त्यांच्याशी संगनमत करून त्यांना मदत करणाऱ्या यंत्रणेतील अधिकारी कर्मचारी यांच्यावर शासन स्तरावर कठोर कारवाई केली जाईल, असे नामदार राठोड यांनी स्पष्ट केले. पालकमंत्री संजय राठोड यांनी लेआऊटमध्ये फसवल्या गेलेल्या प्लॉटधारकांना त्यांच्यावर अन्याय होऊ देणार नसल्याचा विश्वास दिल्याने प्लॉटधारकांनी नामदार संजय राठोड यांचे आभार मानले. यवतमाळ इथून दीपक जाधव यांचा रिपोर्ट.